हॅलो.
हॅलो.
हॅलो, कुठे लागलाय फोन हा?
तुम्हाला कुठं लावायचा आहे?
फोन हा नंदू मोरेला लागलाय का?
नाही नाही, कानाला लागलाय, माझ्या कानाला फोन आहे की हो.
हो ठीक आहे, कानालाच लावतात, तोंडाला लावत नाहीयेत. Nandu More बोलताय का?
हा, मीच बोलतोय की. हा, काय काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा?
माझा प्रॉब्लेम नाहीये सर, ते हप्ते थकीत राहिलेले आहेत फायनान्सचे. तुम्ही कधी भरणार आहे?
कुठला हप्ता हो?
फायनान्सचे हप्ते.
जाऊ द्या, ते हप्तं बिप्त बघत राहू मॅडम. काय तुम्ही पण सारखं कामाचंच बोलताय. फोन केलाय तर आता चांगलं जरा काय तर माहिती विचाराय. जेवण बिवण केलो का नाही तुम्ही?
अहो, आम्ही फोन तुम्हाला केलेला आहे, हप्ते जे थकीत राहिलेले आहे ना ते तुम्ही कधी भरणार आहे यासाठी फोन केलेला आहे. तुमचा पाहुणचार करण्यासाठी फोन नाही केलेला.
हप्त्यासाठी फोन केलाय तुम्ही. किती हप्ते राहिले तो माझं?
4 ते 5 हप्ते आहे, तुम्ही एकदा चेक करा, तुम्ही लास्ट हप्ता कधी भरलेला आहे.
अहो, मी कधी का भरणार, तुमचं काम आहे ना डिटेल्स सांगायची. जास्त कशाला तिप्पट बोलायला लागला हो तुम्ही.
अहो सर, तुमचे एकूण 5 हप्ते राहिलेले आहेत आणि ते हप्ते तुम्ही उद्याच्या उद्या भरून घ्या.
नाही भरल्यावर काय होईल? तुम्ही काय व्याज लावायचं आहे ते लावा की.
अहो, व्याज तर लागतेच त्याला, त्याला साखळी व्याज लागते, ते पण तुम्ही लक्षात घ्या. आम्हाला देखील वरचे सर भरपूर ओरडतात.
आणि कशाला मी लोन कशासाठी लोन घेतलं होतं नेमकं?
तुम्ही घेतलं होतं लोन, मला काय माहिती कशासाठी घेतलं होतं.
मग तुमच्याकडे काय तर त्याचं लेखी पुरावा असेल की कशासाठी घेतलंय लोन. तुम्ही काय असं सहज लोन दिलं काय मला?
अहो, तुम्ही मला उलटे प्रश्न तुम्ही का मला करताय?
तुम्ही का करताय म्हणजे?
तुम्हाला हप्ते भरा म्हणतोय आम्ही.
अहो, तुमच्याकडे काय डिटेल्स आहे का नाही हप्त्याच्या? मग तुम्ही मला एवढं सांगा, तुम्ही लोन नेमकं दिलं कशावर मला? कशावर लोन दिली?
तुम्ही कशासाठी घेतलं तुम्हाला माहित नाहीये का? तुम्ही आज तर कशी भाषा करता हो तुम्ही? तुम्ही लोन घेतले तुम्हाला माहित नाहीये का?
हो का मॅडम, तुम्हाला गुढीत सांगा लागलोय मी, म्या पिलोय दारू.
तुम्ही दारू प्या नाही तर तिकडं अमृत प्या, नाही तर तिकडं मूत प्या, मला काय करायचं त्याच्याहून?
त्याच्यामुळं मला जास्त बोलायला सुधरत नाही. तुमचा काय प्रश्न आहे ही तुम्ही मंत्रालयात मांडा, मला मांडू नका.
मंत्रालयात का मांडायचं? आम्हाला वरूनच ऑर्डर आलेले आहे की ह्या ह्या व्यक्तीचे एवढे हप्ते थटलेले आहेत आणि ते भरून घ्यायला सांगा.
मग मी काय करू?
अहो, तुम्ही भरा, तुम्ही भरा इथे येऊन.
मी काय करू? कशाच्या आधारित भरायचं मी हप्ता? पैसे माझ्याकडे पुडी खायला पैसा नाही.
मग तुम्ही लोन घेतलं कशाला? तुम्हाला पुडी खायला पैसे नव्हते तर मग तुम्ही घेतलेच कशाला मग?
आता तुम्ही तुम्ही जास्त तिप्पट बोलू नका. एक काम करता का माझ्यासाठी?
मी काही काम धंदे करणार नाहीयेत. ऑलरेडी आम्हाला इथं ऑफिसमध्ये भरपूर काम असतात.
तुम्ही एक काम करा आता, तुम्ही मला आयफोन घेण्यासाठी लोन दिला बरं का.
मग हे तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुम्ही कशासाठी घेतले लोन, कशासाठी नाही. मस्त तुम्हाला फोन वापरायचं कळतं आणि तुम्हाला हप्ते भरायचे कळत नाहीयेत का?
म्हणजे फोन वापरायचं कळतंय म्हणजे तुमचं हे बोलणं झालं का? तिपट बोलताय होय एखाद्या सुशिक्षित माणसाला.
अहो अहो तुम्ही सुशिक्षित कुठून वाटताय? सगळीकडनं गावंढळच वाटतंय की वरनं म्हणताय कशासाठी दिलं, का दिलं, तुम्हाला माहित नाही का? तुम्ही फक्त एक काम करा, तुम्ही माझ्याशी तिप्पट बोलताय ना ते बंद करा आणि उद्याच्या उद्या ते पाचही हप्ते भरून टाका, नाहीतर ते मोबाईल तुमचा माघारी आम्ही घेणार.
तुम्ही तुम्ही आयफोन साठी मला लोनवर तुम्ही मला आयफोन दिला, आता लोनवर तुम्ही एक मला पोरगी द्या. मला लग्नासाठी पोरगी देणार आहो का तुम्ही लोनवर?
ए, दारू पिलाय, दारू पिलेली माणसं सुद्धा अशी बोलत नाहीयेत, कळलं का?
दारू पिलो नाही बरं का, दारू पिलो नाही, अमृत पिलोय सांगा लागलोय.
पण तिकडे तुम्ही काय पण आम्हाला काही घेणं देणं नाहीये. तुम्ही तेवढं उद्याच्या उद्या ते हप्ते क्लिअर करून टाका, नाहीतर तुमच्यावरती आम्हाला बघायला येईल, काहीतरी कारवाई चांगली करता येईल.
तुम्ही लोनवर मला आयफोन दिलाय, तुम्ही लोनवर एखादी मुलगी द्या, मला लगीन करायचं आहे.
ए बाबा, मूर्ख झालायस का काय?
तुमचं तुमचं लगीन झालंय का मॅडम?
असली कसली. अरे बाबा, तुला कळतंय का? तुला मी माझ्या परिचय देण्यासाठी तुला फोन नाही केलेला किंवा तुझा परिचय ऐकण्यासाठी मी फोन नाही केलेला तुला. तुला हप्ते भर म्हणून फोन केलेला आहे, तर उद्या गोडी गुलाबी नेऊन हप्ते भरून टाक.
शाखा मॅडम, तुम्ही जास्त बोलू नका. तुम्ही आंधळं पांगळं लंगडं काळं कसलं का राहीना, तुमचा आवाज लय भारी आहे. करता का तुम्ही?
ए ए ए, मेंदूवर पडलंय का काय थोडा?
तुम्ही करता का लगीन माझ्यासोबत सांगा.
तू खरंच रे, तू खरंच काय कुठल्या हे ह्याला लोन दिलं आणि मती आमची इथं कशात बुडली, मला पण येत नाही काय सुद्धा ते, मला काय माहित नाही. उद्याच्या उद्या येऊन ते हप्ते भरा तुम्ही, मला काय माहित नाहीये.
अहो तुम्ही टेन्शन घेऊन हप्त्याचं परवा दिवशी दवाखान्यात जाऊन ऍडमिट होणार आहे. ऍडमिट झाल्यावर किडनी का लागलोय मी, स्वतःची किडनी विकून हप्ता भरणार आहे.
मग ते तुम्ही तिकडे काही पण करा, आम्हाला काही घेणं नाही. तुम्ही किडनी विका, घर विका, मोबाईल विका, गाडी विका, तुम्ही स्वतःला विका आणि ते हप्ते भरून टाका. आम्हाला काही सुद्धा माहित नाहीये. जर उद्या हप्ते नाही जमा झाले ना तर डायरेक्ट घरी येणार, आम्ही तुमच्यावरती कारवाई करणार.
मॅडम तुम्हाला नीट सांगा लागलो, तुमचा संबंध नाही मला धमकी टाकण्याचा. मी दारू पिलो म्हणजे
अरे धमकी, धमकी ह्याला धमकी म्हणतात का?
एक काम करा, तुम्ही लोन घेताना कशावर अग्रीमेंट केले, माझं काय लिहून घेतलंय तुम्ही तेवढं सांगा.
हे तुम्ही जे बोलताय ना, थांबा, म्हणजे जागेवर आम्ही आलो ना तिथं मग तुम्हाला कळेल काय ते. एका रट्ट्यात नाही ना तुमची सगळी नशा उतरली आणि परदेशी तुम्ही हप्ते भरून टाकला ना, मग कळेल तुम्हाला काय आहे आणि काय नाही ते.
ए ही दारुडा माणूस चुकत नाही, कायद्याला धरून बोलतोय. तुम्ही अग्रीमेंट मला कशावर लोन दिलंय, शेतावर दिलंय, घरावर दिलंय का आयफोनवर दिलंय एवढं सांगा.
तुम्ही आयफोन घेतलाय ना?
आयफोनवर तुम्ही लोन दिलंय मला.
हा.
मग तुम्ही आयफोन ओढून घ्या की, कशाला जास्त पुढे बोलायला लागलाय?
मग आम्ही तेच करणार आहे. तुम्ही उद्या जर हप्ते नाही भरले ना तर उद्या आम्ही तुमचा मोबाईलच ओढून आणणार आहे.
मोबाईल ओढून नेल्यावर सर्वोच्च न्यायालयात खटला दाखल करता माझा मोबाईल चोरीला गेलाय म्हणून.
कशाला करा बिंदास, तुम्ही करा बिंदास आमच्यावरती, आम्ही सांगू पुढं काय सांगायचंय ते.
ती हो का मॅडम, तुम्हाला सांगतोय जास्त चालली आहे. तुम्ही आंधळं खुळं पांगळं कसलंही राहावा, पण तुमचा आवाज लय चांगला आहे बघा.
माझ्या आवाजावर जाऊ नकोस, कळलं का? ऑलरेडी माझं लग्न झालेलं आहे आणि मला 3 मुली आहेत. त्याच्यामुळे तू तिकडं, तुला तिकडे बिवडी बघ एखादी चांगली.
तुमचं लग्न तुमचं लग्न झालंय तर मग कशाला फोन करताय हो मला? तुमच्या तुमच्या नवऱ्याला करा की.
ए ए बाबा, मी इथं कामाला आहे, मी इथं ऑफिसमध्ये आहे, जॉब करते मी.
का मला म्हणजे मग तिकडं काय बी तुम्ही करता काय वर बसून?
मग कशाला यायचं आमच्या इथं बँकेमध्ये तुम्ही पैसे न्यायला?
ऑफिसमध्ये तिथं झाडू काढा, तिथं खुर्च्या पुसा. कशाला आम्हाला फोन करून त्रास देताय तुम्ही हो?
ए डोक्याला ताप झालाय, ठेव फोन. चांगलीच चढलेलं आहे तुला.
डोक्याला ताप होईल. गप बसलो म्हणजे जास्त तिप्पटच बोलायला लागलीस होय तू.
कळल. नाही नाही, उद्या कळल तुला आल्यावर. उद्या हप्ते जर नाही गोळा झाले ना, सगळे इथं जमा केले ना, मग कळेल काय आणि काय नाही ते.
काय करणार तू? करून करून काय करणार सांगा हा.
हा दाखवते, उद्या आल्यानंतर दाखवतो. वर तोंड करून हप्ते नाही नाही, वर तोंड करून कसं आलेला मॅडम वेळेवर हप्ता भरतो.
काय तुला जी
हा तेव्हा कसं एकदम गरीब गायसारखा.
तुला काय दाखवायचं ती दाखव.
हा
तुला काय दाखवायचं ते दाखव, मी बघायलाच बसलोय समज बस का.
हा बघतो तिथं आल्यानंतर, नाही ना चांगले रट्टे दिले हा मग कळेल काय आणि काय नाही ते.
काय संबंध संबंध काय आहे तुमचा?
हे असं तिप्पट बोलणं कुठपर्यंत योग्य वाटतं तुम्हाला?
PhD झाली आहे माझी, माहिती आहे का? मी सुशिक्षित आहे.
कशात? दारू पिण्यात PhD झाल्या का?
सुशिक्षित माणूस आहे, PhD शिक्षण आहे माझं.
सुशिक्षित माणसं दारू पित नाहीयेत बेवड्या, कळलं का?
हे तुम्हाला नीट सांगा लागलोय, बेवड्या बिवड्या मानाचं नाही काय.
मग दारू पिऊन मला कशाला बोलायचं?
अमृत पिणारी माणसं आहे आम्ही, अमृत.
अमृत पिलेला माणूस असा नसतो. गुणी बाळ असतं, साधू संत असतं अमृत पिलेला.
तुम्ही
बेवडा असा असतो, बेवडासारखं बोलायला लागले.
तुम्ही जास्ती पडव, तुम्ही अग्रीमेंट मला आयफोनवर केले आहे, तुम्ही आयफोन ओढून न्या तिकडं.
चालेल, ठीक आहे, उद्या आम्ही तेच काम करतो.
हं. मी
बास झालं, असली दलबद्री माणसं आम्हाला पहिल्यांदा बघायला भेटलेलं आहे. तेव्हा फोन आम्ही
मी मी टोपीवर टोपी घालणारा माणूस आहे. मी काय केलं तुम्हाला सांगू का मॅडम?
काय गरज नाही मला सांगायची. फक्त आम्हाला एवढंच कळतंय, उद्याच्या उद्या ते पाचही हप्ते 3-3 हजारचे आहेत ना, ते भरून टाकायचे.
तुम्ही नुसतं अहो तुम्ही कायच करू शकणार ना, माझं ऐकून तर घ्या. मी टोपीवर टोपी घातली आहे तुम्हाला सुद्धा.
कळतंय की, कळेल की उद्या आयफोन वरून आणला ना मग कळेल काय काय ते काय नाही.
मी मी काय केलं, मी तुमच्याकडून लोन घेऊन आयफोन घेतलो आणि ती आयफोन मी दुसऱ्याला विकून टाकलो.
बोला.
कुठला माणूस आला रे फायनस मध्ये, ती तिपट बोलायला आला अजून मला येऊन.
ठीक आहे, ठीक आहे.
कोणाला बोलायला वाटतं तिकडे हो?
इथे सांगते, फोन ठेवा, त्या माणसाची बोलू नका अजिबात. उद्या डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊया आणि आयफोन आणूया आणि राहिलेली रक्कम देखील आणूया. बस झालं.
ए, ती कुठल्या साहेबाला बोलायला आलायस तू?
हं. हा.
कुठला सर्वोच्च साहेब आहे का ती?
हो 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 हो.
हो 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 हो, म्हणजे आम्ही इथं कशाला बसलो इथं?
हा, कळेल कळेल उद्या आल्यानंतर. दोन रट्टे चांगले गालावर पडले ना, बरोबर मेंदू जागेवर येतो आणि पटापट हप्ते भरून टाकशील. कळेल उद्या.
अहो तुम्ही कायच करत नाही. मी लोनवर आयफोन घेतलो ना, आयफोन दुसऱ्याला विकून टाकलाय मी आता सध्या.
कळेल उद्या आल्यानंतर. मग खूपच छान काम केलेलं आहे, कशी कारवाई होती ना बघ मग आता.
काय करणार तुम्ही? काय करणार आयफोनवर लोन दिल?
अरे ठेव ठेव, उद्या डायरेक्ट घरी येतो, घरी येतो उद्या, मग कळेल.
अहो आयफोन
ठेव ठेव आता.
आयफोन इकलो दुसऱ्याला.
हा ठीक आहे, कळेल उद्या आल्यानंतर.
काय करावं विकावं?
विका घर विक, तुला स्वतःला विक, सगळ्याला विक, मग कळेल उद्या आल्यानंतर. चल ठेव आता.
मला घराकडे जायचं आहे, मी बसलो शेतात तसा.
हा तेच, अजून दारू पिऊन बस. हं? हं. चल ठेव, आम्ही येतो उद्या.
दारू म्हणू नका हो.
येतोय उद्या आम्ही सगळे.
दारू दारू म्हणू नका तुम्ही.
कुणाच्या नादाला लागलोय काय, कुणाला लोन देऊन बसलो काय माहिती.
कोणाला ना माझ येडाव काय मी?
बेवड ती बेवडच. चल ठेव फोन.
शिव मला कुठं बोलायला ठेव तिकडून तू.